नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशी पदर सुटलेली शंकरपाळी सोप्या पद्धतीने, नाही पीठ जास्त होणार नाही पाणी जास्त, असं न पुन्हा पुन्हा करता एकचदा परफेक्ट असं प्रमाण घेऊन अगदी आजी आजोबासुद्धा खातील एवढे खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळतील, शिवाय बनवायलाही कंटाळवाणं वाटणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण घरातील कुठलंही एक भांडं ठरवून घेऊया. तर इथे मी ही एक वाटी घेतली आहे. या वाटग्यानुसारच सर्व जिन्नस साहित्य मोजून घेणार आहे. तर तुम्हीही कुठलंही भांडं ठरवून घेऊ शकता. तर इथे या वाटीने मी एक वाटी एवढी ही साखर घेतली आहे. आता एक वाटी साखर आपण एका टोपात घातली आणि याच वाटीने आता पाणीही घेऊयात. तर एक वाटी साखर आणि एकच वाटी एवढं आपण पाणी घेऊयात. तर हे पहा, इथे एक वाटी एवढं हे पाणी घेतलं. हवं तर तुम्ही अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणीही घेऊ शकता. थोडेसे लेअर जास्त हवे असतील, पदर जास्त सुटले पाहिजे तर पाण्यातच शंकरपाळी करा किंवा फूड बिझनेस असेल तर दोन दिवस ही शंकरपाळी जास्त टिकतात. आता साखर पाण्याचा टोप गॅसवर चढवून घेतला आणि साखर वितळेपर्यंत एकसारखं चमचाने हे हलवत राहूयात. जास्त उकळी आणायची नाही किंवा पाकही करायचा नाही. साखर वितळेपर्यंत एकसारखं हे चमचाने मध्यम आचेवर हलवून घेऊयात. साखर वितळली, टोप खाली उतरवून घेतला आणि आता साखर पाण्याचं मिश्रण आपण थंड होऊ देऊयात. तोपर्यंत इथे मैदा मोजून घेऊयात. तर इथे ह्याच वाटीने, ज्या वाटीने आपण साखर पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने इथे सहा वाटी एवढे मैदा घेऊयात. अगदी हलक्या हाताने भरून इथे मैदा घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकता मी वरून मैदा टाकते आहे, म्हणजे अगदी पोकळ अशी ही वाटी भरल्या जात आहे. तर या पद्धतीने इथे मी सहा वाटी एवढा हा मैदा घेतला. ही चौथी वाटी, त्यानंतर आता ही पाचवी वाटी. तर या पद्धतीने ही पाचवी वाटी आणि त्यानंतर ही पुन्हा सहावी वाटी. तर या पद्धतीनेच आपल्याला सर्व हलक्या हाताने भरून मैदा घ्यायचा आहे. तर अशी मी या वाटीने सहा वाटी एवढा मैदा घेतला. गच्च वाटी भरून जर घेत असाल तर साखरेचं थोडंसं प्रमाण वाढवा, दीड वाटी एवढी साखर घेऊ शकता. आता सर्व मैदा मोजून घेतला, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि सहा वाट्या हलक्या हाताने भरून घेतलेला मैदा, त्याचबरोबर त्याच वाटीने मोजून घेतलेलं एक वाटी एवढं साजूक तूप. तूप जास्त वितळलेलं नको, थोडंसं रवेदार असंच हवं आहे किंवा जास्त घट्टही नको. तर या पद्धतीने थोडंसं असं रवेदार एक वाटी एवढं तूप या साखर पाण्याच्या मिश्रणात घातलं. हे मिश्रण थोडंसं कोमटच होतं तेव्हाच तूप घातलं. तर हे पहा, या पद्धतीने तूपही वितळलं. अजून थोडंसं कोमट आहे, थोडंसं असं गार होऊ देऊयात. बोटाला सहन होईल सहन होईल इतपत हे मिश्रण हवं. तर याच्यात बोट बुडवून पाहिला तर थोडंसं कोमट लागतं आहे. आता या मैद्यामध्ये अगदी चिमूटभर एवढी एवढं मीठ घातलं किंवा पाव चमचा एवढं मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेतलं आणि यात घालूया आता साखर पाणी तुपाचं मिश्रण.
तर अगदी कोमट किंवा थंड होऊ द्यायचं तेव्हाच हे मिश्रण घालायचं. जास्त गरम हे मिश्रण मैद्यात घालायचं नाही, नाहीतर शंकरपाळी खूपच कडक होतील. म्हणून लक्षात घ्या, हे थंड झाल्यावर मगच घाला. कोमट असेल तरी काही हरकत नाही, पण अजिबात गरम यात घालू नका. तर हे पहा, आधी सुरुवातीला साखर पाण्याचं मिश्रण थोडंसं घातलं. आता यात सर्व मिश्रण टाकलं. साखर तूप पाण्याचं सर्व मिश्रण घातल्यानंतर आता एकसारखा हा गोळा बनवून घ्यायचा. जास्त चपातीसारखंही मळून घ्यायचं नाही किंवा तिंबायचं नाही, तर पटकन हा गोळा होतो. हे पहा, आता जे परातीला लागलेलं आहे तेही सर्व काढून घेऊयात. तुपाच्या मिश्रणामुळे पटकन हे निघतं आणि सर्व गोळा मस्त असा तयार होतो. तर अगदी झटपट हा गोळा बनतो. तर हे पहा, लवचिक असा हा गोळा तयार झाला. सर्व परातीचं काढून घेतलं. आता गोलसर असा हा गोळा बनवून घेऊयात. अगदी हलक्या हाताने सर्व जमा करून घेतलं आणि आता हा गोळा आपण एक पंधरा वीस मिनटं मुरू देऊयात. वेळ असेल तर अर्धा तासही मुरू देऊ शकता. आता पंधरा वीस मिनटं मुरतोय, तर एक वीस बावीस मिनटानंतर आता झाकण काढून घेतले तर मस्त असा हा गोळा फुलून आला आहे. हे पहा, आता याचे एक चार ते पाच भाग करून घेऊयात. थोडंसं लांबसर असा हा गोळा करून घेतला आणि या पिठात मध्यम आकाराचे जेवढे गोळे होतील तेवढे गोळे असे करून घेऊयात. तर इथे एक चार ते पाच माझे हे गोळे झाले आहेत. आता लाटून घेऊयात. जास्त गोलाकार द्यायचा नाही, तर जसं जमेल तसं लाटत चालायचं. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी अशी ही पोळी लाटून घेते. जास्त पातळही लाटायची नाही किंवा जाडही ठेवायची नाही. गोलाकार नाही आला तरीही चालेल, पण एकसारखी ही पोळी लाटली गेली पाहिजे. तर हे पहा, एवढ्या जाडीची मी इथे अशी ही पोळी लाटून घेतली. आता कापून घेऊयात शंकरपाळी. डायमंड आकारामध्ये लहान मोठ्या किंवा चौकोन आकारात तुम्ही तुमच्या आवडीनुसार शंकरपाळी कापून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी कापून घेतली. जास्त मोठीही नाही किंवा अगदी लहानसुद्धा नाही. तर हे पहा, एवढी अशी मी इथे शंकरपाळी कापून घेतली आणि पटपट अशी ही शंकरपाळी उचलल्या जाते. तर याच पद्धतीने अशी ही शंकरपाळी सर्व एका ताटात काढून घेतली. आता दुसरीही पोळी त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. जास्तही पोळी दाब देऊन लाटायची नाही. तर हे पहा, अलगद हाताने असा गोळा केला आणि अलगद हाताने दुसरीही पोळी लाटून घ्यायची. आकार देण्यापेक्षा जसं जमेल तसं लाटायचं आणि जास्त पोळ्या लाटून मग शंकरपाळी कापून ठेवायच्या नाही. तळायला वेळ झाला तर मग शंकरपाळीही सुकतात, म्हणून दोन ते तीन पोळ्या लाटूनच मगच तेवढ्या शंकरपाळ्या कापून पटकन तळायला घ्यायच्या. तर या पद्धतीने मी इथे हे दुसरीही पोळी पाहू शकता लाटून घेतली. तर एवढी अशी जाळीची मी ठेवली, हे पहा, जास्त पातळही नाही किंवा अगदीच जाडसर पण नाही. आता शंकरपाळी दुसरीही कापून घेऊयात. हवं तर असा चारही बाजूचा जो चिरलेला भाग आहे थोडाफार गोलाकार आला नाही तर असे चारही बाजूचा भाग कापून त्यानंतर शंकरपाळी अशा कापून घेऊयात. कडा कापल्यानंतर एक सारखी शंकरपाळी कापली जाते. तर हे पहा, एवढी अशी शंकरपाळी ठेवली आहे मी, एवढीशीच जाळ आहे तरीसुद्धा मस्त अशी ही शंकरपाळी दुप्पट तिप्पटने फुलेल. आता गॅसवर कढाई ठेवून तेल गरम करून घेतले. जास्त कडकडीत नाही तर अगदी मध्यम आचेवर मध्यम तेल सुरुवातीला गरम करायचं. आता आपण एक शंकरपाळी सोडली तर हे पहा हलके हलके असे वरती बुडबुडे येत आहेत, म्हणजे असं बरोबर तेल ता गरम झालं आहे. तेव्हा सर्व शंकरपाळी झारणीत घेऊन अशी सोडून घ्यायची आणि अर्धा मिनटं थांबल्यानंतर मग अशी चमच्याने एकसारखी हलवायची, म्हणजे एकसारखा रंग येतो शंकरपाळीला. हलक्या हलक्या हातानेच शंकरपाळी मस्त अशी फिरवत राहायची आहे, म्हणजे चुराही होत नाही किंवा जे पदर सुटले आहेत तेही मग खाली असा चुरमा होत नाही. तर हे पहा तुम्ही पाहू शकता आत्ताच याला किती पदर सुटले आहेत, अगदी शंकरपाळी तेलात मोकळी झाली आहे. तर अजून मस्त आपण लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात, जास्तही करपट करायची नाही. तर हे पहा एकन एक शंकरपाळी मस्त अशी तेलात फुलते आहे आणि पदर मस्त सुटत आहे. तर आता थोडासा रंग बदलला आहे. तर हे पहा आता काढून घेऊयात. तर याच पद्धतीने मी मस्त अशी शंकरपाळी बदामी रंगावर तळून घेतली. तर हे पहा सर्व शंकरपाळीचे पदर मस्त सुटले आहेत, तुम्ही पाहू शकता. कुठलीही शंकरपाळी घेतली तरीही सर्व शंकरपाळीचे पदर असे सुटलेले आहेत आणि मस्त टम्म या शंकरपाळ्या फुगल्या आहेत. दुसरीही बॅच त्याच पद्धतीने सोडून घेतली, चमच्याने मस्त उलटपालट करून आणि मस्त रंग बदलला. तर हे पहा किती सुंदर असे शंकरपाळीला पदर सुटलेले आहेत. जास्त करपट करायच्या नाही किंवा अगदीच खूप लालसरही तळून घ्यायचे नाही. मस्त असा रंग आला, सर्व अशा टम्म फुगल्या की खूप पदर सुटले आहेत. हे पहा आणि किती उंच अशी शंकरपाळी फुगली आहे. आपण कच्ची शंकरपाळी हातात घेतली होती तर किती पातळसर दिसत होती आणि हे पहा किती टम्म फुगलेली, किती मस्त असे पदर सुटले आहेत. दोन बोटांनी सुद्धा चुरल्या जात आहेत. एकन एक मैद्याचा कण असा सुटसुटीत होतो आहे. तोंडात टाकताच विरघळेल. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा हां. कमेंटद्वारेही सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.